हा आपला ऊस आहे. ह्या ऊसाला आपण पहिला NPK मास वापरलो होतो. आता या ऊसाची भरणी होऊन लागवडचा डोस झालेला आहे. तर आता ह्या ऊसाला आपण ह्युमिकसोबत NPKचे बॅक्टेरियाचे 5 प्रोडक्ट देणार आहोत. हे ह्युमिक आहे, NPK मास 2 किलो, KMB 1 kilo, PHOSPHOPEAK 1 kilo आणि रूट किंग 1 किलो. त्याचं आपण मिश्रण हे बनवलेलं आहोत. 5 किलो पावडर आणि 10 किलोची बॅग, ह्युमिकची बॅग, 10 किलोची ह्युमिकची बॅग. आता हे आपण प्रत्येक गड्ड्यात घालत जाणार आहोत.